नारा क्या है? आपकी बार चार सौ पार. आपकी बार चार सौ पार नहीं, आपकी बार बीजेपी पार. ये तुम्हें हमें करना है. करेंगे कि नहीं करेंगे? करेंगे की नहीं करेंगे? आ यही या बीजेपी सरकारला या देशातून आपल्याला हद्दपार करायचं आहे, तरच आपली मुलं शिकतील, चांगले भविष्य घडेल. या या महाराष्ट्रातून आपल्या शाळा बंद करत आहेत, नोकऱ्या नाही आहेत, इथे सरकारी नोकऱ्या बंद झालेत, महागाई वाढत आहे, सिलेंडरचा गॅस गॅस महाग आहे, इथे सर्वच काही बंद आहे. मला एकच म्हणायचं आहे की आपण या बीजेपी सरकारला वाटलं होतं की आमचं पक्ष संपला, राष्ट्रवादी संपली.